पाकचे बडे नेते आणि अधिकारी परदेशात पैसे वळवण्यात मग्न झालेले आहेत. अमेरिका, कॅनडा, इंग्लंड, दुबईमध्ये मोठी रक्कम सध्या पाठवण्यात येते. पाकिस्तानमधून ही रक्कम पाठवली जाते. पाकिस्तानी स्टेट बँकेच्या तपासणीमध्ये मोठे व्यवहार झाल्याचं समोर आलंय. कराची बंदरातून पैशांनी भरलेल्या बोटी ओमानच्या दिशेने निघालेल्या आहेत. तर भारताच्या आक्रमक पवित्र्यानंतर पाकिस्तानात आता घबराटीचं वातावरण आहे. जसं ते पाकिस्तानच्या सर्वसामान्य नागरिकांमध्ये आहे, तसंच ते पाकिस्तानच्या नेत्यांमध्ये सुद्धा आहे. परिस्थिती बिघडल्यानं पाक नेत्यांच्या आणि अधिकाऱ्यांची आता तंतरलेली.
ढगे सर, कालचा एक व्हिडिओ आठवत असेल तर एका पाकिस्तानी तरुणीने सांगितलं होतं, पहिले या आणि आमच्या नेत्यांच्या घरांवरती ड्रोन हल्ले करा. नो वंडर असं काहीतरी होत असेल पाकिस्तानात तर पाकिस्तानी लोकांमधून अशाच प्रतिक्रिया येणार आहेत.
ॲब्सोल्युटली, कारण पाकिस्तानची जनता जी आहे ती खरोखर पाकिस्तानच्या लष्कराविरुद्ध नाराज आहे, कारण ज्या प्रकारचं निष्क्रिय लष्कर आहे हे ते त्या ठिकाणी पाहत आहेत आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्या नेतृत्वाविषयी सुद्धा नाराज आहे. प्रचंड करप्ट अशा प्रकारचं त्यांचं लष्कर आहे. म्हणजे पिझ्झा जनरल त्यांच्याकडे होते, इव्हन आत्ताचे सुद्धा जे जनरल आहेत तर त्यांनी जे आहे प्रचंड माया कमवलेली आहे आणि हे सगळे युनायटेड किंगडम आणि युरोपियन राष्ट्रांमध्ये जे आहेत मोठ्या मोठ्या प्रकारचे बंगलो आणि तशा प्रकारची इन्व्हेस्टमेंट असतात. हा एक भाग. दुसरा भाग, राजकीय नेतृत्वाच्या बाबतीत आपण बोलत असू तर दोनच दिवसांपूर्वी त्यांच्या विशेष संसदेच्या विशेष अधिवेशनामध्ये एक खासदार जो आहे त्या ठिकाणी रडताना आपल्याला दिसला की तुम्ही मोदीचं सुद्धा, शाहबाज शरीफला तो म्हटला की तुम्ही मोदींचं नाव सुद्धा घेऊ शकत नाही, त्यांच्याशी लढू शकत नाही आणि आम्हाला जे आहे वाचवा, अशा प्रकारची सगळी त्याची हे होती. एका खासदारानं तर म्हटलं की जर खरोखरच भारतानं हल्ला केला तर मी तर काही पाकिस्तानात थांबणार नाही, मी जे आहे युनायटेड किंगडममध्ये पळून जाईल. मग अशा प्रकारचं राजकीय नेतृत्व असेल, इतकं त्यांचं मोराल डाऊन झालेलं असेल, अशा प्रकारचं लष्करी नेतृत्व असेल जे प्रचंड करप्ट आहे, म्हणजे खुद्द मुल्ला मुनीरची, असीम मुनीर जो त्यांचा लष्कर प्रमुख आहे, मुल्ला मुनीरची बायको ही पाकिस्तानमध्ये नाहीये, ती युनायटेड किंगडममध्ये आहे. म्हणजे पाकिस्तानच्या सुरक्षा व्यवस्थेविषयी तिच्या मनामध्ये जे आहे खूप सारी शंका असेल, मुल्ला मुनीरच्या मनामध्ये शंका असेल, म्हणूनच त्यांनी जे आहे तिला युनायटेड किंगडममध्ये पाठवलं असेल. देश ज्यावेळेस खतऱ्यामध्ये आहे, त्यावेळेस लष्कर सगळ्यात पहिले पुढे उभं राहत असतं, इतर तर जे आहे सगळं वेगळंच चित्र दिसतं आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी घडत असल्यामुळे प्रचंड असंतोष पाकिस्तानच्या जनतेच्या मनामध्ये हे खरं आहे. आणि तुम्ही जसा भ्रष्टाचाराचा त्या ठिकाणी उल्लेख केला, अशाही बातम्या येत आहेत की पाकिस्तानच्या सामान्य जनतेला फक्त 3000 रुपये जे आहे ATM मधून काढण्याची मुभा आज घडीला त्याला दिलेली आहे. एवढी पाकिस्तानच्या इकॉनॉमीची बँक्रप्सी आहे. 800 रुपये किलो चिकन आहे, काय 350 रुपये प्रति किलो त्या ठिकाणी चावल म्हणजे तांदूळ त्या ठिकाणी आहे. डबल डिजिटमध्ये इन्फ्लेशन आहे. 42% जनता म्हणजे अधिकृत आकड्याच्या अनुसार 42% जनता ही बिलो पॉवर्टी लाईन आहे. असे जर आकडे असतील तर तुम्ही कसं म्हणू शकता की तिथलं सरकार, तिथलं लष्कर हे सक्षम आहे? आणि म्हणूनच प्रचंड रोष तिथल्या जनतेमध्ये त्यांच्या सरकारविषयी आणि लष्कराविषयी सुद्धा आहे.
अगदी. आणि याकडे सीमा भागामध्ये पाकिस्तानचे हल्ले अजून सुरू आहेत. आपण काही वेळापूर्वी जी दृश्य बघितली ती सीमा भागातल्याच घराची आहेत. मला